मित्र, आज आपण एक महत्त्वाचा विषय बघणार आहोत, ते म्हणजे कोरडी तळमळ काय कामाची. बरेचसे माणसं आपल्याला सांगत राहतात की परंपरेमध्ये की बाबा कोरडी तळमळ काही कामाची नसते. म्हणजे याचा अर्थ काय? अर्थहीन, कृतीशून्य तळमळ काही कामाची नाही, असा तो वस्तुनिष्ठ आणि विज्ञानवादी विचार आहे. आणि हा सर्वसामान्य माणसांनी, ज्याला तुम्ही समजता, त्यांनी दिलेला विचार आहे. अतिशय उपकारक विचार आहे. कोरडी तळमळ काय कामाची. तर आपण ज्या गोष्टीमध्ये आपण काही फरक पाडू शकत नाही आपल्या कृती आणि युक्तीच्या बळावर, तिथं उगाच तळमळ करून चिंतातूर जंतू होण्यास काय कारण नाही. चिंतातूर जंतू ना म्हणजे केवळ चिंता करणे काय कामाचं नाही. उदाहरण, आणि ते निरर्थक चिंता, निरर्थक चिंता काय कामाची नाही, ज्याला काहीच अर्थ नाही. उगाच या झाडाखाली तेवढंच कशाला पानं पडालेत, काय उगा पानाचा नासोडा व्हायलाय. आता ते पानं हे पिवळे झाले, गळणार खाली. मग त्या पानाचा उपयोग तुम्ही गोळा करा, एक खड्डा खंदा, त्या खड्ड्यातून त्याचा कंपोस्ट खत होते, तर खत शेतीला वापरा. लक्षात आलं? नाही नाही ते मला वेळ नाही, ते काही करत नाही. काही करतही नाहीस तू आणि तळमळ करत राहतोस, हे काही उपयोगाचं नाही. तर द्विधा अवस्थेमध्ये तून बाहेर पडणं अतिशय गरजेचं आहे. तर कुठल्या तरी विचारावर, कुठल्या तरी मूल्यांवर आपण निष्ठा ठेवून ते मूल्य प्रत्यक्ष जीवनात आणण्यासाठी आपली कृती, आपले शहाणपण, आपलं कौशल्याचा वापर करत आयुष्यात जगावं लागतो. आणि त्या ते जगत असताना त्या मूल्यावर श्रद्धा असणारे, त्या मूल्यावर निष्ठा असणारे, त्या मूल्यावर विश्वास असणारे जर माणसं कोणी सोबत येत असतील तर त्यांना सोबत घ्यायला पाहिजे. आता काही जण काही जण काही दिवस सोबत राहतात, त्यांच्या निष्ठा बदलल्या, त्यांचा त्यांच्या काही मनामध्ये विचार बदलले, कुठं स्वार्थ त्यांना मोहित केला तर ते तुमच्यापासून दुसरीकडे जातात. किंवा कधी कधी काय होतं, तुम्ही जो विचारधारा घेऊन जगता त्या विचारधारेपेक्षा अधिक प्रभावी, अधिक उपकारक, अधिक विज्ञाननिष्ठ विचार जर कोणाला आवडला तर त्या विचारधारेकडे जातात. तर आपण त्याला काय म्हटलं पाहिजे की बेस्ट ऑफ लक, ओके म्हणायला पाहिजे. आणि आपल्याला जर वाटलं की खरंच या विचारधारेपेक्षा ते विचारधारा चांगली आहे, तर आपण ही विचारधारा जी आता आपण जगतो ते सोडून देता आली पाहिजे.
नाही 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 कसंही असलं तरी आता ते जे चाललंय ते चालू द्या. अरे कसंही असलं तरी म्हणजे परंपरेनं आलेलं घर पडायला झाले, मोडकळीस आले, आता ते अंगावर पडलं तर मरून जातात, तरी नाही नाही आता परंपरेचं आहे चालू द्या, कसंही चालू द्या. मेलास तर नाही आता मरू द्या, देवाला देवाची इच्छा असेल तर मग कुठेही मरण येते. याला काय अर्थ आहे काय? ते जर घर कोडमडून गेलेलं असेल, मोडकळीस आलेलं असेल, जीर्ण झालेलं असेल, आता त्याचं काही राहिलेलं नसेल, काही कोणत्याही गोष्टीला काही आयुष्य असते, जसे नात्याला सुद्धा एक आयुष्य असते, तसं कुठल्या वस्तूला जसं आयुष्य असते, प्राण्याला आयुष्य असते, प्रत्येक गोष्टीला एक आयुष्य असते, ते आयुष्य संपलेलं आहे त्याचं. तर अशा वेळी काय करायचं मग? त्याच्यामध्ये जे काही बदल करणं गरजेचं असते तेव्हा आपल्याला ते बदल करता आले पाहिजे आणि ते घर काढून टाकून दुसरं तिथं बांधता आलं पाहिजे. परंतु किमान बांधता आलं नाही तरी झोपडी का टाकून राहीना तर ते मोडकं घर काढलं पाहिजे. म्हणून ह्यावरून म्हणजे जुनाट विचार जे घातक आहे, जुनाट रूढी, प्रथा, परंपरा ज्याचा मानवी जीवनामध्ये आता काही उपयोग राहणार एकेकाळी होताही असेलही, तर त्या आपल्याला गोष्टी सोडून देता आल्या पाहिजे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की काही जणाला सत्तेत जावं वाटते, काही जणाला सत्तेत नको वाटते. सत्ता वेगवेगळ्या प्रकारची असतात, एकच सत्ता नसते. रा म्हणजे एखाद्या सरपंच पदावर किंवा मुख्यमंत्री पदावर, आमदार पदावर अशा कुठल्या तरी एकावर जाणं म्हणजे सत्ता नाही. राजकीय पद मिळणं म्हणजे एक सत्ता नाही, ती राजकीय सत्ता एक सत्ता झाली. त्या सत्तेमध्ये कधी कधी तुमच्या मर्यादा पडू शकतात. कारण या देशामध्ये समजा काही लोक आपल्याच जातीचा माणूस तिथं निवडून आला पाहिजे, आपल्याच जातीचा माणूस तिथं असले पाहिजे, अशी जर भावना आणि भूमिका घेऊन असतील तर अशा वेळेस जर तुम्हाला ते नाकारत असतील तर त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणची राजकीय सत्ता तुम्हाला मिळवता येणार नाही. तर तुम्हाला व्यापक अजून पुढच्या राजकीय सत्तेत जावं जाऊ शकाल. तर राजकीय सत्ता एकच सत्ता नसते. तर तुम्हाला कोणत्या ना कोणत्या सत्तेत जायचं का एक ठरवा. म्हणजे अर्थसत्तेत जायचं असेल, अर्थसत्ता ही खूप मोठी सत्ता आहे की सर्व सत्ता अर्थसत्तेभोवती फिरतात असं कार्ल मार्क्सनं सांगितले. राजकीय सत्ता नाही मिळाली तर तुम्ही उद्योग, व्यवसाय, व्यापार करून हां पैसा मिळवू शकता आणि त्याच्या त्या अर्थसत्तेतून इतर लोकांना तुमच्या नोकऱ्या देऊन तुमच्या हाताखाली अशी माणसं जमा करू शकता. ज्याच्यासोबत अर्थसत्ता आहे त्याच्यासोबत धनसत्ता पण येते, जनसत्ता पण येते. मग मग राजसत्ता येतो, लोटांगण घालू शकते. मी तर सांस्कृतिक सत्ता आहे.
धर्मसत्ता आहे. धर्माची सुद्धा माणसं पैशाच्याकडे जास्त असेल तर त्याला सन्मान, मंदिरात डायरेक्ट प्रवेश असतो. तर याचा अर्थ तुम्हाला कोणत्या शैक्षणिक सत्ता आहे, ज्याच्याकडे शिक्षण संस्था आहेत, विद्वत्ता आहे, ज्ञान आहे, त्या ज्ञानाचा उपयोग करून तुम्ही प्रभावी होऊ शकता. पण तुम्हाला कुठल्या ना कुठल्या सत्तेमध्ये सांस्कृतिक सत्ता, वेगवेगळ्या कला तुम्हाला अवगत करता येतील, वेगवेगळ्या बाबींचा असा कलात्मक आविष्कार करून किंवा कलात्मक गोष्ट बाबींचा जवळ संकलन करून सुद्धा त्या गोष्टीचा उपयोग समाजासाठी करून देऊन सुद्धा त्या क्षेत्रातही तुम्हाला मोठं होता येते. म्हणजे हे सुद्धा वेगवेगळे सांस्कृतिक सत्ता, म्हणजे वेगवेगळ्या सत्तेचा उपयोग करून तुम्हाला मोठं होता येते. प्रसार माध्यम सत्ता, हे मराठा सेवा संघाच्या माध्यमातून ह्या सत्ताबद्दल विवेचन खूप छान केलेले आहे, तर तुम्ही ते मुळातून वाचलं पाहिजे. तर प्रसार माध्यमाची एक सत्ता आहे, तुमच्याकडे प्रसिद्धीची माध्यमं असली पाहिजे. तुमचं विधायक कार्य जनतेसमोर येण्याचा तुम्ही प्रयत्न केला. नाही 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 बाबा, आपल्याला काही ते आवडत नाही, आपण ते काही त्याच्या मागे लागत नाही. आणि मग तुम्हाला जर लागत नसेल तर ठीक आहे ना, मग काहीच गरज नाही ना, काहीच गरज नाही ना, नाही तर नाही ना, मग बसा ना. पण दुसऱ्याचं काही प्रसिद्धी होऊ लागली तर पोटात दुखत असेल म्हणजे याचा अर्थ तुम्हाला सत प्रसार माध्यम सत्तेचा मोह आहे. त्याची जर जशी प्रसिद्धी व्हायली तशी माझी पण झाली पाहिजे. माझी होत नाही म्हणून ज्यांची होते त्याच्याबद्दलचे अपशब्द वापरण्याची ही विकृती असेल तर ही विकृती आपण दूर केली पाहिजे. आपल्याला पण आवडते, आपण पण करायचं. आपल्याला आवडत नाही, ओके, वेल अँड गुड. आपल्याला आवडत नाही बाबा, आपल्याला कुठल्या प प्रसिद्धीत यायला आवडत नाही, आपलं काम भलं आपण भलं, बस ठीक आहे ना. मग मग दुसरं त्याच्यावर तरी तुमची त्यावर तरी स्थिर आहात का? त्यावर पण स्थिर असलं पाहिजे. तर कुठल्या ना कुठे स्थिर होणं, कोणत्यावर तरी निष्ठा ठेवणं, एकाच वेळी दोन घोड्यावर बसण्याची जी मनोवृत्ती असते ती माणसाला मानसिक अस्वस्थ करत असते. तुमची तुम्ही तुम्ही आस्तिक असाल, देवावर श्रद्धा असेल, तुमची देवावर श्रद्धा असं ठेवा आणि त्या श्रद्धेचा उपयोग तुमच्या मानसिक समाधानासाठी होते असेल तर करा. आणि पण जे ज्यांची देवावर श्रद्धा नाही त्यांच्या बद्दलचे अपशब्द वापरणे किंवा त्यांच्या विरोधामध्ये कटकारस्थान करणं गरज नाही ना. तसंच नास्तिकाने सुद्धा ज्याची देवावर श्रद्धा नाही ना, तर तुमची तुमची विचारधारा घेऊन तुम्ही जगा.
पण याचा अर्थ काही जणांना पण एक लक्षात ठेवलं पाहिजे, आस्तिक आणि नास्तिकांच्या सुद्धा बद्दल मी जे देव मानतात ते आस्तिक, देव मानत नाहीत ते नास्तिक, अशी एक आपली संकल्पना. याबद्दलही थोडक्यात बघूया. तर देव तुम्ही न माना अथवा न माना, पण देव मानणाऱ्या माणसांचा द्वेष करण्याचं काहीच कारण नाही. तसं देव देव मानणाऱ्याने देव न मानणाऱ्यांचा द्वेष करण्याचं काही कारण नाही. त्यांना आपण मतभेदासह स्वीकारता आलं पाहिजे माणसं, कारण का प्रत्येकाच्या देव अजून देवाच्या संकल्पना वेगवेगळ्या असतात. आता संत तुकोबारायांनी म्हटलेलं आहे की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. रंजल्या गांजलेल्यांची सेवा करणारा, त्याला आपलं मानणारा व्यक्ती देव आहे आणि तोच साधू आहे. असा जर रंजल्या गांजलेल्या माणसाला कोणी जर देव मानत असेल, नाही नाही तू ते काही मानू नको, जगद्गुरु तुकोबाराय काही सांगत असतील ते नाही, ते तू दगडातल्याच मूर्तीला तू देव मान आणि मानना गेलास तर तुला खतम करतो. ही जर विकृती असेल तर ही अतिशय वाईट आहे. तुकोबाराय एकही एका ठिकाणी असंही म्हणतात, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जने. तीर्थात आणि तीर्थात दगडात देव नाही तर सज्जनाच्या ठिकाणी देव आहे, असाही ते विचार मांडतात. कोणी सज्जनाला देव मानत असेल तर त्याला मानू द्या ना. नाही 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 दगडातच मान. दगडात कसा मानत नाहीस? मग तो आमच्या धर्माचा नसतो. अरे धर्म म्हणजे दगडात देव मानणं म्हणजे धर्म आहे. धर्म म्हणजे चांगले विचार आणि चांगल्या विचाराचा चांगले विचार आणि चांगले आचार. आपण जर वेगवेगळ्या नावानं द्वेष करत असू आणि आणि म्हणत असू की या मू मूर्तीमध्ये देव आहे आणि मी त्याचा पूजक आहे आणि त्याचं देव मानतो पण माणसं मानत नाही असं जर म्हणत असाल, देव तर देवाची लेकरं आहेत कोणी म्हणतात. सगळ्यामध्ये, सगळ्या चराचरामध्ये, सृष्टीमध्ये, कणाकणामध्ये ईश्वर आहे, सर्वत्र देव आहे. त्यामुळे एकाच ठिकाणी मी देव मानत नाही, सगळीकडेच देव मानतो असं जर कोणी म्हणत असेल, आपल्याला त्यांचं देखील स्वागत केलं पाहिजे. मला जे वाटते, मी जे म्हणतो, हा दादागिरी झाली, हा दुराग्रह झाला, ही हुकमशाही झाली. कोणी म्हणत असेल बाबा दगडामध्ये जीव ओतता येत नसेल, जीवाची अस्तित्व निर्माण करता येत नसेल, तर आपण ठीक आहे बाबा तुझी श्रद्धा आहे, नाही करता येत, पण मला वाटते आम्ही देवाच्या प्राण प्रतिष्ठा करू शकतो, देवाच्या दगडामधची मूर्ती तयार करून आम्ही त्यांच्यामध्ये प्राण भरू शकतो, आम्हाला वाटते प्राण येतो त्याच्यामध्ये, देव साक्षात तिथं साक्षात देव तयार होतो असं वाटते. मग तुला वाटत नसेल ठीक आहे बाबा, तुझं तुझ्या ठिकाणी, आमचं आमच्या ठिकाणी, असं काही हरकत नाही. पण त्यानं म्हणत असेल तर मला वाटत नाही तर ठीक आहे बाबा, तुझे तुझं.
तुझा मार्ग वेगळा, माझा मार्ग वेगळा, काय हरकत नाही, पण आपण दोघं मित्र होऊ शकतो ना. ही भूमिका जर असेल तरच या देशामध्ये सामंजस्य राहू शकते, बंधुभाव टिकू शकतो, राष्ट्रीय एकात्मता टिकू शकते, स्वातंत्र्य, समता, न्याय हे मूल्य टिकू शकते. नाही तर आपल्या विचारधारेला विरोध करणारा तो शत्रू आणि तो संपला पाहिजे. हा हा द्वेषभाव असेल तर तुकोबारायाने तर म्हटलेलं आहे, कोणीही जीवाचा न घडो मत्सर. कोण्याही जीवाचा तुम्ही मत्सर करू नका, मग तो आस्तिक असेल नास्तिक असेल. तू तुझ्या पद्धतीनं, मी माझ्या पद्धतीने. कधी कधी कोणी व्हेज खाते, कोणी नॉन व्हेज खाते, कोणी अंडे खाते, कोणी बकरं खाते, कोणी कोंबडूच खाते, कोणी म मच्छीच खाते, मला दुसरं काय चालणार, त्याला जगू द्या ना त्याच त्याला. आणि एका आपला एवढा सामंजस्य असलं पाहिजे. या ठिक तुम्हाला जर त्यानं त्याचं मांसाहार खाणं तुम्हाला मान्य करायला पाहिजे आणि मांसाहाऱ्यानं शाकाहाऱ्यांनाच मान्य करायला पाहिजे. तुझा आहार तुला उत्तम वाटते, तू आहार शाकाहार कर, मांसाहार ज्याला आवडते त्याला मांसाहार करू दे. नाही नाही, मांसाहारी खराबच असतात. अरे घाण, तुझ्या डोक्यात ती घाण आहे, तसं काही घाण नसतात. <clears throat> त्याची त्याची या देशातला सगळाच मांसाहार बंद करून टाकला समजा. आज पाण्यामध्ये जी सृष्टी जी आहे त्याच्यावर अनेक लोक जगतात. त्याच्यामुळं ज्याला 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 जे जगायचे आहे ते त्याला ते जगू देणं, जगा आणि जगू द्या हे एक तत्व महापुरुषाचंच आहे या या संस्कृतीतल्या. तर आपल्याला या सगळ्या गोष्टीमध्ये दुसऱ्यांचा दुसऱ्यांना गुणदोषासह आणि त्यांच्या विचारधारेसह आपण जर स्वीकारू शकलो, नाहीतर उगाच ग तळमळ तळमळ तगमग याला काही अर्थ असत नाही. त्यामुळं इत ज्यांच्यामध्ये एवढा व्यापकपणा असतो, नास्तिकांनाही सोबत ठेवता आलं पाहिजे, आस्तिका येतो म्हणले तरी त्यालाही सोबत ठेवला पाहिजे. मी देव मानत नाही पण देव मानणारी माणसं मानतो, हा विचार अतिशय उदात्त आहे. आपल्याला ह्या विचाराचं पण स्वागत केलं पाहिजे. आणि कोणी जर देव मानत असेल आणि त्या देव मानण्यामुळे सद देव आहे आणि देव आपल्या कृती उक्तीकडे बघत असतो अशी एखाद्याची धारणा आहे आणि त्याच्या त्याच्या वर्तनावर जर वर्तनावर जर नियंत्रणात येत असेल, वर्तनावर नियंत्रण येण्यास मदत होत असेल तर अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. वर्तनावर जर नियंत्रण येत असेल तर ही गोष्ट अतिशय उपकारक ठरणार आहे. आणि त्यामुळं देव जर कोणी मान मांडला म्हणून काही काही वाईट ठरत नाही, परंतु एखाद्या देव मानण्याच्या कल्पनेमुळे जर समाजाचा आणि त्या व्यक्तीचा विनाश होत असेल. उदाहरणार्थ एक उदाहरण देतो. एका ठिकाणी पूर येत होता. त्या मंदिरामध्ये एक पुजारी होता. गावकऱ्यांनी विनंती केली हात जोडून, महाराज पुराचं पाणी चढते आणि आपल्याला आता इथून जावं लागेल. नाही नाही, मला देव वाचवते, माझा साक्षात परमेश्वर येणार आहे वरून आणि मला घेऊन मला अगदी घेऊन जाणार वर, इथं मला मरू देत नाही. नाही महाराज चला तुम्ही. नाही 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 ऐकत नाही. पाणी बरं लोक ऐकत नाही म्हणून गेले निघून. त्यांना म्हणलं देवावर तुमची श्रद्धा नाही म्हणून चाललात. त्याने म्हणले तुम्ही काही म्हणा, आता आमचा जीव महत्त्वाचा आहे. गावकरी गेले निघून. आता तो देवळात पाणी शिरलं. आता देवळात पाणी शिरलं तर गप बस ना, तिथंच बस की. नाही नाही, थोडं वर गेला, देवळाच्या वर गेला, देवळावरही पाणी गेलं, वर पाणी वाढत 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 पाणी गेलं, पुरातून वाहू जायला वाहून जाऊ लागला. तेव्हा ते देवा मग त्या त्या ते होडी होडी आली त्या ठिकाणी, ते वरून हेलिकॉप्टरही आलं. नाही नाही, तुम्ही माणसं आहात म्हणला, तुम्ही माणसाच्या माणसाकडून माझा जीव वाचून नाही, त्या होडीतही मी बसणार नाही म्हणला. मला साक्षात परमेश्वरच मला येऊन घेऊन गेला तर येतो. मग पुढं आता थोडं वा वाहत जाऊ लागला. त्यानंतर तो देवाला म्हणाला, देवा मला वाचवशील वाटलं होतं. एक आवाज आला, अरे मी माणस देव माणस माणसंच पाठवले होते ना, माणसंच आले होते ना, त्यालाच देव समजायला असलास तर तुझा जीव वाचला असता. सांगण्याचा हेतू हा आहे मित्र की तुमची देव नावाची जी संकल्पना आहे ती मानणाऱ्यांचंही आपण स्वागत केलं पाहिजे, न मानणाऱ्यांचंही स्वागत केलं पाहिजे, तरच आपण समाधानानं आनंदानं जगू शकतो. नाहीतर देव मानणाऱ्याचा आपण द्वेष करत असू, देव मानणारे देव न मानणाऱ्याचा द्वेष करत असेल तर तर मग भारत पाकिस्तान युद्धासारखे युद्ध चालू राहतील. त्यामुळे हे युद्ध चालू राहू नये असं जर आपल्याला वाटत असेल तर ज्यांना ज्या श्रद्धा आहेत त्यांच्या श्रद्धा त्यांना जोपासू द्या, तुमच्या तुम्ही श्रद्धा जोपासा. हा ही हा सामंजस्याचा विचार ज्याला जगता येते त्यालाच जीवनामध्ये आनंदी राहता येते. प्रत्येक माणूस कुठे ना कुठं समाधान शोधत असतो. प्रत्येकाच्या समाधानाचे क्षेत्र वेगवेगळे असतात. त्या त्या क्षेत्रामध्ये ती ती माणसं जीवनाचा आनंद घेत राहतात. त्यांच्या आनंदासाठी खरंच त्यांना आनंद मिळावा, तर आनंद मिळत नसेल तर मार्गदर्शन करणंसुद्धा आपलं काम आहे. धन्यवाद.